ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
दोन हजार चौदाला निवडणूक होती विधानसभेची, म्हणून दोन हजार तेरालाच हाय तसं घर लोकांच्या ताब्यात दिलं. पाहिलंच नाही लोकांना किती समस्या त्या निमित्तानं निर्माण होतील, पाहिलंच नाही. मग त्या पाहिलं नाही तर मग त्या दिल्यानंतर त्यांना असं वाटलं की दोन हजार चौदाला आपल्याला मतदान होईल. पण दोन हजार चौदाला लोकांनी त्यांना पाडलं आणि मला अपक्ष निवडून आणलं. तरी सुद्धा त्यांचे डोळे उघडले नाही की आता पिंपरी चिंचवडकरांना त्यांचा स्वाभिमान ओळखलाय त्यांनी, ओळखलाय त्यांनी स्वाभिमान ओळखलाय, तरी त्यांच्या डोक्यात आलं नाही. आणि दोन हजार एकोणीसला आपल्या मुलाला उभं केलं लोकसभेला. जसं काय पिंपरी चिंचवड शहर म्हणजे आपली घरची प्रॉपर्टीच. आबा त्यांना वाटलं पिंपरी चिंचवड शहर म्हणजे मी सांगेल तेच करणार. पिंपरी चिंचवडकरांचा स्वाभिमान माझ्या पायावर आहे, पिंपरी चिंचवडकर रोज माझ्या पायावर येऊन पडतात, असा ज्या आविर्भावात होते. तर त्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीला अडीच लाखांनी पाडला आपली त्यांच्या पुत्राला. त्यांच्या पुत्राचं नाव काय? पार्थ आहे ना? हा, मी पार्थ म्हणायचं पुत्र म्हणलो. पार्थला किती अडीच लाख मतांनी पाडलं, तरी सुद्धा त्यांचे डोळे उघडले नाही. दोन हजार सतराला सत्ता गेली, दोन हजार एकोणीसला त्यांनी माझ्यावर असा अपप्रचार केला. म्हणजे एक माझ्या तर आबा म्हणजे डोके बाहेरचाच विषय आहे. हे लोक इथं येऊन इथं येऊन फक्त आरोप करण्याच्या मानसिकतेत असतात, आरोप करण्याच्या, खोटे आरोप, खोटी बदनामी, लोकांची दिशाभूल करायची आणि मतदान घ्यायचं, परत पाच वर्ष घ्यायचं. पण ज्या समस्यांना हे इथले नागरिक सामोरे जातात ते पाहायला कधी यायचं नाही. जास्त पाऊस पडला की आमचा निलेश दादा आहेच, इथलं घरकुल फेडरेशन आहेच, इथला लोकप्रतिनिधी म्हणून मी आहेच. पण ज्यांनी बांधलं ते एकदम निसंकोच, काही घेणं देणं नाही. पिंपरी चिंचवडकर माझ्या गरजेचे, एवढ्या जोरात वर उचलून टाकलं पोराला तरी ते अजून इथे येत त्याचे, मला कळतच नाही. अहो तुम्ही सन्मान्य आहात, आमच्यासाठी आदरणीय आहात, पण कमीत कमी ज्या लोकांनी पिंपरी चिंचवडकरांनी आपल्याला एवढं वर्ष सत्ता दिली त्या पिंपरी चिंचवडकरांना तुम्ही फसवलं, त्यांचा भ्रमनिरास केला, त्यांना दाखवलेलं स्वप्न तुम्ही भंग केलं. अशा प्रकारचं काम तुम्ही सातत्यानं तीस वर्ष करताय या शहरामध्ये, सातत्यानं तीस वर्ष करताय.
तरी सुद्धा आपली अपेक्षा आहे की पिंपरी चिंचवडकरांनी त्यांना जवळ घ्यावं. कसं जवळ करतील? तीस वर्ष तुम्हाला त्यांनी तळ हाताच्या फोटावर हाताच्या फोडासारखं जपलं सगळ्यांना की हा माणूस हे म्हणजे एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्याला जपेल, आपला सगळ्या अडचणीत बाहेर काढेल, पण तुम्ही काढलं नाही. आजूबाजूचा परिसर आहे इकडे शरदनगर कोयना या भागात जेवढं पण पाहाल तर शास्तीकर त्यांच्यावर होता, शास्तीकर होता. लादला कुणी? ह्यांनी. आणि ते शास्तीकर काढला कुणी? आम्ही. आज ही जी चुकीच्या पद्धतीने घरकुलची व्यवस्था या व्यवस्थापन त्यांनी केलेली आहे बांधकामाची, ह्याच्यावर बोललं बोललं पाहिजे. हे आम त्यांच्याकडनं चूक झाली ही मान्य करायला पाहिजे त्यांनी इथं, पण ती मान्य केली नाही. ती मान्य केली असती तर आम्ही म्हटलं असतं आपण फार मोठ्या मनाच्या आहात, पण तसलं काय जमलं नाही त्यांना.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.